पालघर जिल्ह्यातील मुरबे येथील प्रस्तावित जिंदल बंदराची जनसुनावणी पुढे ढकलण्यात यावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी तारापूर औद्योगिक क्षेत्रातील जेएसडब्ल्यू कंपनीसमोर आंदोलन केले पहा एक रिपोर्ट त्यांनी जिद्द जिथं केलं जनसुनावणी पाहिजे मग जनसुनावणी दोन दिवस चालेल तीन दिवस चालेल

जी जनसुनावणी सहा तारखेला आहे ती रद्द करावी याकरता हे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलेलं आहे अशा सर्व आंदोलनाची आम्हाला सवय नाही घुळमूळीत आंदोलनाची पण ठीक आहे सध्याचं पहिल्याचं आंदोलन जसं आमच्या काही वक्तांनी सांगितलं की दांड्याला काय झेंडा आहे आणि खाली दांडा आहे पण गेल्या वेळाचा अनुभव ह्या सज्जन जिंदलने पाठीशी ठेवावं सज्जनपणे व्हावं दुर्जनासारखं वागू नये आणि ज्या पद्धतीने त्यांना दोन हजार तेरामध्ये त्यांच्या गाशा गुंडळावा लागला आमच्या सर्व स्थानिक भूमिपुत्रांनी एकत्र येऊन त्यांची गाडी अडवून त्यांना जा विचारून त्यांना सांगावं लागलं की आम्ही बंद रद्द करतोय की बाई त्यांच्यावर पुन्हा येऊ नये नामुष्की पुन्हा येऊ नये नाहीतर आम्ही ह्याचा कंपनीचा कारखाना बंद केल्याशिवाय राहणार नाही आम्ही जलसुरवणी आज जाग्यात कुठल्याही स्थानिक विना तामोरे असेल पिंपळे असेल भंडारी असेल मोरे असेल गावड असेल तरे असेल किंवा दवणे असेल पांधरे असेल ह्या लोकांना कधी गेट उभं नाही केलं जी लोक आज आम्हाला आमच्या गावाच्या जमिनीवर येऊन आणि समुद्रामध्ये येऊन बंद दुभाराची भाषा करतायत त्यांना स्थानिक काय आहेत वाडवणला जरी कशाही प्रकारे शब्द चल असलं तरी पण ह्या भागामध्ये त्यांना परत फिरावं लागेल आणि नाहीतर तर त्यांची एकही गाडी बंदरावर पण नाही आणि शे, शेतावर पण नाही कुठेही फिरकणार नाही म्हणून प्रतिकात्मक आंदोलन होतं त्या धडा घ्यावा आम्ही यंत्रणाला आवाहन करतो आदरणीय जिल्हाधिकारी मोद्यांनाही सांगतो सरकारलाही सांगतो आम्ही इथे सर्व एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून एकत्र आलो आहोत पण आम्ही पहिलं स्थानिक भूमिपुत्र नंतर राजकीय पक्षाचे पदाधिकारी ही आमची भूमिका आहे आणि त्याचं नाही झालं तर ह्या जिंदलला गाशा गुंडावा लागेल गुंडाला भाग पडू त्यांची कंपनी बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही प्रश्न थांबतो बघा सरकार हे सरकार जागी असेल स्थानिक भूमिपुत्र आहे आम्ही समीर मोरे असेल दामोरे असेल संख्य असेल आहोत आम्हाला इकडेच जगायचं आहे आणि इकडेच जायचं आहे त्यामुळे आम्ही स्थानिक लोकांची प्रतारणा करू शकत नाही आम्ही कोणाच्या हाताखात ताटाचं मांजर नाही आम्ही कोणाचा चहा प्यालेलो नाही म्हणून ताट पण इथे याची हिंमत दाखवतो आणि जर नाही केलं तर गेटमध्ये घुसायची पण हिंमत दाखवू भले आमचा कारवाई रोजगार भेटणार असं स्थानिकांना स्थानिक म्हणून हिणवलं आणि हरियाणा आणि पंजाबच्या लोकांना घुसवलं तो महाराष्ट्र आपल्या मराठी माणसांना आणि स्थानिक सुपुत्रांना घुसवणार आहे का त्यामुळे ह्याचे ह्या गोष्टीला सर्व फूट आहे सर्व आणि सरकारने पण पाठीशी घालू नये वाळवण बंदराचं पण काय करायचं आमची तिकडची आमचे मच्छीमार बांधव घेऊन घेतील पण या मोलब्याच्या मध्ये जो कोणी आडवा येईल त्याला आम्ही गाडल्याशिवाय जिंदला पण गाडलाशिवाय